जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खान्देश. आणि मी विजय आपल्या सर्वांना स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वतंत्र लढा व खान्देश, सुवर्ण अक्षराने लिहावा असा सुवर्णमय इतिहास खान्देशच्या याच मातीत घडलेला आहे आणि लिहिलाही गेला आहे. परंतु त्याबाबत पुढील पिढीकडे हस्तांतरित करण्यात आपण कमी पडलो, म्हणूनच हा प्रयत्न. खान्देशातील आद्य क्रांतिकारकांची भूमिका घेणारे म्हणजेच भिल्ल समाजातील तरुण होय. 1818मध्ये खान्देश ब्रिटिशांच्या ताब्यात गेल्यापासून हा संघर्ष सातपुड्याच्या पायथ्याशी म्हणजेच नवापूर, shirpur, जळगाव जिल्ह्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या भागात सुरू झाला. नवापूर येथील भिल्लांनी 1820मध्ये ब्रिटिशांवर हल्ला केला होता. मग दोन इंग्रज अधिकारी आले आणि आम्ही तुम्हाला त्रास देणार नाहीत अशी भावना या भिल्ल समाजातील तरुणांमध्ये त्यांनी निर्माण केली आणि त्यानंतर मात्र 20 वर्ष खान्देशामध्ये शांतता होती. परंतु 1857च्या उठावाच्या बातम्या खान्देशात पोहोचू लागल्या आणि त्यामुळेच 1857मध्ये पुन्हा भिल्लांच्याच चळवळीने नव्या अध्यायाला सुरुवात झाली. काजी नाईक म्हणजे आपण त्यांना ख्वाजा नाईक म्हणून ओळखतो, हे ब्रिटिश शासनास नोकरीला होते. सेंधवापासून तर शिरूरपर्यंत हा 40 मैल भाग त्यांच्या ताब्यात होता. 1831 ते 1851 सुमारे 20 वर्ष त्यांचे काम चोखपणे ते करत होते. मात्र 1851 ते 1858पर्यंत नको त्या घटना त्यांच्याशी घडल्या आणि 1858पासून त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग घेतला. या सर्व घटना खान्देश प्रदेशातच घडल्यात बरं का. आणि त्यांना साथ मिळाली ती म्हणजे भीमा नाईक यांची. या दोघांनी मिळून सुमारे 1,500 भिल्ल बांधवांची फौज उभी केली आणि ब्रिटिश सरकारला सडो की पडो करून सोडले. त्याच काळात इंग्रज शासनाचा इंदूरकडून मुंबईकडे जाणारा सुमारे 7 लाख रुपयाचा खजिनाही लुटण्यात आला होता. याच काळात आंबापाणीची लढाई, मेजर इव्हॉनच्या सोबत वाटाघाटी, भिल्ल महिलांना झालेली अटक आणि त्यात आणखी म्हणजे तात्या टोपे येण्याची आवई उठली होती. तात्या टोपे खान्देशात न येता उत्तरेकडे निघून गेले, मात्र ही आवई संपूर्ण खान्देशभर स्फूर्ती देऊन गेली होती. 1857 ते 1920पर्यंत अनेक चळवळी खान्देशचा सिंहाचा वाटा होता. स्वदेशी चळवळ ही खान्देशात चालविण्यात आल्यानंतर होमरूल चळवळीदरम्यान 1917मध्ये लोकमान्य टिळक यांनी धुळे दौरा केला होता. यातूनही तरुणांना प्रेरणा मिळाली होती.
पुढे 1927मध्ये महात्मा गांधी यांनी संपूर्ण खान्देशचा दौरा केला होता. पहिले पूर्व खान्देश म्हणजेच आजच्या जळगाव जिल्ह्याचा दौरा केला आणि त्यानंतर 12 ते 15 फेब्रुवारी 1927 दरम्यान त्यांनी धुळे nandurbar म्हणजे तत्कालीन पश्चिम खान्देशचा दौरा त्यांनी केला. 12 फेब्रुवारी रोजी ते amalner येथून shindkheda रेल्वे स्टेशनला पोहोचले. त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले आणि शिंदखेडा येथील रथगलीत असलेल्या पोपटभाई शाह यांच्याकडे मुक्कामाची व्यवस्था करण्यात आली. शिंदखेडा येथे सभाही त्यांनी घेतली. ज्या चौकात त्यांनी सभा घेतली त्या चौकाला आज आपण गांधी चौक म्हणून ओळखतो. शिंदखेडा तालुक्यात महात्मा गांधी यांचा एकही पुतळा आजपर्यंत नाही, मात्र त्यांचं नाव शहराच्या मध्यभागी असलेल्या चौकाच्या रूपानं अमर झाले आहे. बंदा तू आज भी जिंदा है असेच याबाबत म्हणता येईल. स्वातंत्र्य लढ्यासाठी शिंदखेडावासियांकडून 500 रुपयाची थैली आर्थिक मदत म्हणून देण्यात आली. पुढे त्यांनी शहादाकडे प्रवास केला. शहादा येथे त्यांना 1000 रुपयाची मदत मिळाली. त्यांनी मालपूर येथे हातमाग कामाला भेट दिली. दोंड्याच्या जवळच असलेल्या निंबूळ या ठिकाणी चालत असलेल्या चरखा कताई यांचीही पाहणी त्यांनी केली. तिथून ते dondaicha येथे मुक्कामी थांबले. दुसऱ्या दिवशी सकाळी सोनगीर येथे सकाळी 9 वाजता पोहोचल्यावर परिसरातील अनेक गावांची लोकं त्यांना भेटण्यास आलेली होती. त्यानंतर नगाव, धुळे, निजामपूर, कुसुंबा, मोराणे पुन्हा धुळे मार्गे मालेगावकडे त्यांनी प्रवास केला. मात्र जाताना साबरमती येथे येण्याचे आमंत्रणही ते देऊन गेले. त्यानंतर अनेक तरुणांनी आणि लोकांनी, महिलांनी त्या साबरमती आश्रमाला भेट देऊन स्फूर्ती प्राप्त केली होती. यातून खानदेशात एक नवचैतन्य निर्माण झाले व 1930मध्ये सविनय कायदेभंग चळवळीमध्ये सक्रिय सहभाग आढळतो. दांडी यात्रेतही खान्देशचे तरुण सहभागी झाले होते. कोकण सत्याग्रहात धुळ्याचे वीर उपस्थित होते. पुढे जंगल सत्याग्रहाचे पर्वच खान्देशभर सुरू झाले. इंग्रज अधिकाऱ्यांनी कोंडवाड्यात जनावरांना डांबले असता कोंडवाड्याची कुलपे तोडण्यात आली. स्वदेशी चळवळ याच काळात राबविण्यात आली. या काळात संपूर्ण खान्देशभर विविध गावांना मोठ्या प्रमाणावर हातमाग सुरू झाले. सविनय कायदेभंग चळवळीत सुमारे 400 स्वतंत्रवीर तुरुंगात गेल्याचे आढळते. ही आकडेवारी जास्तसुद्धा असू शकते बरं का. सत्यशोधक समाजाचे मोठे काम झाल्याचे दिसून येते. 1936मध्ये फैजपूर म्हणजे आजच्या जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यात असलेल्या या ठिकाणी काँग्रेसचे सुवर्ण महोत्सवी अधिवेशन सावदा ते फैजपूर या दरम्यान असलेल्या रस्त्यालगतच्या जागेवर डिसेंबर 1936मध्ये भरवण्यात आले होते. त्यासाठी धुळे, जळगाव, nandurbar येथील नागरिकांनी खूप मेहनत घेतली. त्या जागेवरच आज धनाजी नाना वरिष्ठ महाविद्यालय उभे आहे. त्यानंतर संपूर्ण खान्देशभर सरकारी बंगले जाळणे, सरकारी दप्तरी जाळणे, सरकारी भरण्यांची लूट करणे अशी धाडसी कामे स्वतंत्र वीरांकडून होत होती. nandurbar तळोदा भागात अशाच गोळीबारात 15 स्वतंत्र वीर भिल्ल मरण पावले. 9 सप्टेंबर 1942 रोजी nandurbar येथे चलेजाव आंदोलनाची मिरवणूक काढण्यास बंदी असताना शालेय विद्यार्थ्यांनी मिरवणुकीचे नियोजन केले. नियोजनानुसार मिरवणूक गावाच्या मध्यभागी चौकात पोहोचल्यावर पोलिसांकडून गोळीबार करण्यात आला आणि या गोळीबारात शिरीष कुमारसह 5 जणांचा मृत्यू झाला आणि एक जणाचा नंतर धुळे कारागृहात मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण खान्देश पेटून उठला आणि ब्रिटिश शासनाला हादरून सोडले. इंग्रज अधिकाऱ्यांचा संपर्क होऊ नये म्हणून तारा तोडण्याचे कार्यक्रम हाती घेण्यात आले. त्याचबरोबर सरकारी दप्तरे चोरणे, जाळणे, सभा घेणे, हरताळ करणे, मिरवणुकांनी संपूर्ण खान्देश सक्रिय झाला. अशातच ब्रिटिश शासनाला धक्के देण्यासाठी चहार्डी भरणा लूट, कमखेडा भरणा लूट, chimthane जवळील 14 एप्रिल 1944 रोजी घडलेली 5.5 लाखाची धाडसी खजिना लूटही करण्यात आली. याचा संपूर्ण सविस्तर व्हिडिओ तयार करून चॅनलवर सादर केला आहे. आपण पाहिला नसेल तर नक्की पहा. सरकारी कचेऱ्यांवर तिरंगा फडकविण्यात आला. पोलीस स्टेशने जाळण्यात आली. मिल कामगारांनीही संप पुकारले. त्यात amalner येथील प्रताप मिलचे कामगार आघाडीवर होते. संपूर्ण खान्देशभर क्रांतिकारकांची धडपकड सुरू झाली. अनेक क्रांतिकारकांनी तुरुंगातून सिनेस्टाईल पलायन करण्यात यशस्वी झाले आणि पुन्हा तेच काम सुरू केले ज्यासाठी त्यांना पकडण्यात आले होते. चले जाव आंदोलनातही संपूर्ण खान्देश मागे नाही बरं का. या काळात कलेक्टरने आयोजित केलेल्या चहापान कार्यक्रम उधळण्यात आला. ब्रिटिश सरकारविरुद्ध पोस्टर्स लावणे, पोलीस पाटलांचे राजीनामे घेणे या माध्यमातून विविध कार्यक्रम हाती घेण्यात आले. आणि या सर्वांचा परिपाक म्हणजे 15 ऑगस्ट रोजी हिंदुस्थान स्वतंत्र झाला. देशभक्तांनी सोसलेल्या अनंत हाल अपेष्टांचे चीज झाले व त्या दिवशी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवत असताना खान्देशातही धुळे येथे श्री रंगाराव टोणगावकर जे ज्येष्ठ संशोधक व डॉक्टर रवींद्र टोणगावकर dondaicha यांचे वडील होते. त्यांच्या हस्ते पहिले ध्वजवंदनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच संपूर्ण खान्देशवर स्वतंत्र दिन उत्साहात साजरी करण्यात आला. यात अनेक लोकांचा सिंहाचा वाटा होता. यात अनेक नावे घेता येतील, जसे साने गुरुजीपासून तर शिरीष कुमारपर्यंत मोजक्याच लोकांची नावं लोकांना ठाऊक आहेत. आपल्या खानदेशात स्वतंत्र लढ्याच्या काळात अनेक मंगल पांडे आणि भगतसिंग सारखे सुपुत्र घडून गेले आहेत. त्यांच्या बाबतीत प्रत्येक व्यक्तीवर आपण भविष्यात स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून पाहूच, कारण त्या लोकांच्या केलेल्या कामाचा इतिहास खान्देशच्या मातीत व काळाच्या ओघात विसर झालेला दिसतो. त्यांच्या नावांना, त्यांच्या कार्यांना चकाकी देण्याचे काम व प्रत्येक घटनेचा स्वतंत्र व्हिडिओ व माहिती तयार करून चॅनलच्या माध्यमातून नक्की केला जाईल. मी साथ देतो आहे, आपला प्रतिसाद हवा, कारण इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाही. हाही एक इतिहास आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना, विद्यार्थ्यांना, कॉलेजच्या तरुणांना शेअर करा, कारण यातून खानदेशातील तरुणांमध्ये नक्कीच स्फूर्ती निर्माण होईल. या व्हिडिओबाबत काही मार्गदर्शन व आपले मनोगत नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मांडावीत ही विनंती. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत एक नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खान्देश, अर्थातच खान्देश. धन्यवाद.